Digambara Digambara Shripadvallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. परमेश्वर तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. स्वामी म्हणतात, बाल, कोणतीही सेवा ही निष्फल होत नाही. योग्य वेळ आल्यावर त्याचे फल हे मिळतेच आणि त्याचे फल हे तुला मी आता देणार आहे. तुझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद येत आहे. तू सुखापासून लांब आहेस, पण ते सुख आता तुला लवकरच मिळणार आहे. तुझ्या मदतीला मी देवदूतांना पाठवले आहे. आता मी तुझे सर्व मार्ग खुले करणार आहे. मी तुझ्यासाठी खूप मोठी एक योजना तयार केली आहे. माझी योजना खूप महान आहे. स्वामींवर विश्वास असल्यास होय स्वामी, तुमची योजना खूप महान आहे असे कमेंटमध्ये टाईप कर. बाल, संघर्षाचा काल कितीही कठीण असू दे, मी तुला त्यातून नक्कीच मार्ग दाखवेन. आपली कोणती इच्छा असू दे, ती पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर सोपून आपले कर्म करत राहा. आयुष्यात तुम्हाला लोकांनी वेडे बनवले, तुमचा अनादर केला, तुमच्याशी वाईट वागले, पण बाल, त्यांचे कर्म परमेश्वराला पाहून घेऊ दे. तू मात्र तुझ्या मनामध्ये कोणाविषयी द्वेष भावना ठेवू नकोस आणि पापाचा भागीदार होऊ नकोस. बाल, संकटांना घाबरू नको. किती दुःखाचे डोंगर आले तरी त्याला तोंड देण्याची तयारी ठेव, कारण तू एकटा नाहीस, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. जे माझी अनन्य भावाने भक्ती करतात त्यांचा जीवनाचा भार मी स्वतः उचलतो. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता तेव्हाच तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असते. न मागता सगळं मिळते, पण योग्य वेळ यावी लागते. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे उत्तम कर्म करत राहा. बाल, आयुष्यात काही झाले तरी निराश होऊ नको, कारण त्यावेळी तू दुबला नाही तर तुझा काल खराब असतो. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नाही. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात, कारण त्यांच्या पाठीशी देव असतो. असेल नसेल कुणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव.
जीवनात संघर्ष आहे, पण अपयश नक्कीच नाही. जेव्हा संकटात पडशील तेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण कर. तुझे विघ्न दूर करण्यास मी समर्थ आहे. ज्यांच्या जीवनात संघर्ष आहे, दररोज कोणाचा तरी विरोध आहे, त्याने समजावं की आपला रस्ता योग्य आहे. फक्त प्रयत्नात कधी कमी पडू नकोस. इतके प्रयत्न कर की नशिबाला झुकावेच लागेल. बाल, मनात शुद्धता असली की सर्व कामे मार्गी लागतात. सर्व काही शक्य आहे, अशक्य काहीच नाही. जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचे असेल तर तुला धैर्य असणे खूप आवश्यक आहे. स्वामींवर विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यावर तुला एवढं काही देणार की तुला परत काही मागायची वेळच येणार नाही. बाल, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यात कोणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही. आपल्या आयुष्यात आपल्यासोबत कोण होतं, कोण राहणार या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्यासोबत स्वामी होते, स्वामी आहेत आणि कायम सोबत राहणार हे खूप महत्त्वाचे आहे. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधी हारत नसतो. बाल, तुझ्या मनासारखे झाले नाही म्हणून चिंता करू नकोस. तुला यश मिळत नसेल तर तेही तुला मिळेल. ते तुझ्या जवळ लवकरच येणार आहे, कारण तुझे मार्ग मी आता खुले केले आहेत. तुझे जीवन आता उंच स्तरावर जाणार आहे. तुझा स्वतःवरती आणि तुझ्या पाठीशी असलेल्या शक्तीवरती विश्वास ठेव. तुझे सर्व चांगलेच होणार आहे. तुझ्या ह्या जीवनाच्या प्रवासात तू एकटा नाहीस, तुझ्या सदैव मी पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.